गेल्या 3 दिवसांमध्ये संसदेतून विरोधकांचे एकूण 141 खासदार निलंबित झाले. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंचाही समावेश आहे. याच निलंबनाच्या विषयावरूनही इंडिया आघाडीत चर्चा झाली. याच निलंबनाचा निषेध म्हणून येत्या शुक्रवारी म्हणजेच 22 डिसेंबरला देशभरात आंदोलनं करणार असल्याची घोषणा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी केली आहे. निलंबनाच्या मुद्द्यावर आघाडीत एकमत होताना दिसतंय, मात्र अनेक असे मुद्दे आहेत जे आघाडीसाठी मोठे आव्हान ठरणार आहेत. कोणते आहेत ते मुद्दे पाहुयात टीम झिरो आवरचा Special Report.
4 बैठका, 28 राजकीय पक्ष, 50 पेक्षा जास्त राजकीय नेते, अजेंडा एकच, मात्र आव्हान अनेक. त्यातलं सर्वात मोठं आव्हान आज उद्धव ठाकरेंनी उघडपणे बोलून दाखवलं.
शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल.
जो मुद्दा उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला त्याच मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांनी टीका केली होती. मोदींनी तर इंडिया आघाडीला घमंडिया आघाडी असं नवं नावच ठेवलं होतं. टोळी जमली आहे मात्र नेताच नाहीये असं म्हणत आघाडीवर अनेकांनी टीकाही केली. इंडिया आघाडीसमोरची आव्हानही अनेक आहेत. त्यातलं सर्वात मोठं आव्हान म्हणजे आघाडीचा सर्वमान्य समन्वयक.
जेव्हा पाटण्यात इंडिया आघाडीची स्थापना झाली त्यावेळी या आघाडीला एक समन्वयक मिळेल असं वाटलं होतं, पण तेव्हा याविषयी निर्णय झाला नाही. नितीश कुमारांच्या नावाची चर्चा होती. नंतर दुसरी बैठक बंगळुरूला झाली, तिथेही या आघाडीला संयोजक किंवा समन्वयक मिळू शकलेला नव्हता. तिसरी बैठक मुंबईत झाली, त्यावेळी शरद पवारांचं नाव संयोजक म्हणून पुढे येत होतं, मात्र शरद पवारांच्या नावावरही शिक्कामोर्तब होऊ शकला नाही. आघाडीला संयोजक आणि समन्वयक मिळू शकलेला नाही. आता चौथी बैठक दिल्लीत होते, त्या बैठकी आधीच नितीश कुमारांच्या नावानं पोस्टर झळकलेत, त्यामुळे या बैठकीत तरी या इंडिया आघाडीला एक समन्वयक, संयोजक किंवा निमंत्रक तरी मिळणार का याविषयी चर्चा सुरू आहे.
याच इंडिया आघाडीसमोरचं आव्हान क्रमांक 2 म्हणजे लोकसभा जागा वाटप, ज्याचा उल्लेख पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी केला.
I don't have any problem if they have the genuine things. But Bengal, you know that they have only 2 seats.
But you are open to an alliance with the Congress?
Now, I am open to talk. I am open to discuss.
आघाडीच्या पहिल्या बैठकीपासूनच सर्वाधिक चर्चा होती ती म्हणजे जागा वाटपाची. भाजपला मतविभागणीचा फायदा मिळू नये म्हणून भाजप विरोधात विरोधकांकडून एकास एक उमेदवार यावर आघाडीमध्ये जवळपास सगळ्याच पक्षांची सहमती झाली आहे.
केरळमध्ये काँग्रेस विरुद्ध डावे अशी थेट लढत आहे, तर तृणमूल काँग्रेस विरोधात पश्चिम बंगालमध्ये हाच काँग्रेस पक्ष आणि डाव्यांची मैत्री आहे. पंजाब आणि दिल्लीत मात्र काँग्रेसची आम आदमी पक्षासोबत कायम स्पर्धा सुरू असते. त्यामुळे इंडिया आघाडीतील जागा वाटप नेमकं कसं होणार यावर या इंडिया आघाडीचं राजकीय यश अवलंबून असेल.
त्यामुळे आता काँग्रेस किती जागांवर बलिदान देणार आणि किती जागा सोडणार हेही पाहावं लागणार आहे. ही चर्चा होण्याआधीच इंडिया आघाडीसमोर आज दिल्लीत आणखी एक आव्हान उभं ठाकलं. संसदेतील घुसखोरी प्रकरणानंतर गेल्या 2 दिवसांपासून हिवाळी अधिवेशनात गोंधळ आणि निलंबन हेच चित्र आहे. आतापर्यंत लोकसभेत 95 तर राज्यसभेत 46 विरोधी खासदारांचं निलंबन झालंय. दिल्लीत होणाऱ्या आघाडीच्या बैठकीवरून लक्ष हटवण्यासाठीच निलंबन सुरू केल्याच्या चर्चाही सध्या सुरू झाल्या.
अब ये किस मुंह से लोकतंत्र का मंदिर कहेंगे जब विपक्ष को इस तरीके से बाहर कर देंगे। ये शुरुआत है अपनी मन मानी चीजें करने की, और अगली बार ये आ गए तो बाबा साहब भीमराव आंबेडकर जी का संविधान खत्म हो जाएगा।
याच आव्हानांमध्ये आणखी एक महत्त्वाचं आव्हान म्हणजे मोदींविरोधात लढत असताना विरोधासाठी एकमताचे मुद्दे शोधणं. अनेक पक्षांच्या विचारधारा वेगवेगळ्या आहेत, त्यांचा विचार करूनच प्रचार करणं, प्रचारामध्ये मित्रपक्षासाठी अडचणीचे मुद्दे टाळणं, समान किमान कार्यक्रमाची अंमलबजावणी काटेकोरपणे करणं. कारण पाटण्यात झालेल्या बैठकीनं देशात 6 राज्यांमध्ये विधानसभांच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये इंडिया आघाडीला एकजूट दाखवण्याची संधी होती, मात्र तसं काही झालंच नाही. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये तर समाजवादी पक्षविरुद्ध काँग्रेस असा संघर्ष झाला. त्यामुळे विधानसभांमध्ये न दिसलेली एकजूट लोकसभेवेळी दाखवण्याचं आव्हानही या आघाडीसमोर असणार आहे. Zero hour, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.